सो मित्रांनो, आता आपण आहोत दौलताबाद किल्ला, याला देवगिरी किल्ला पण असे म्हणतात आणि हा संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे आणि हा दोनशे मीटर उंच दगडाच्या वरती वसलेला टेकडीवरती किल्ला आहे. बघू शकता शाळेतली मुलं पण आलेली आहेत किल्ला बघायला. पोरांना हाय करा.
जास्त आहे तर सोबत कमी फक्त पाण्याची बॉटल ठेवा, बाकी काय वजन ठेवू नका, बसमध्ये काढून ठेवा. आल्यावरती आपण जेवायला जाणार आहे. आता सॉ इथे इंट्रोडक्शन राऊंड होईल. आपलं नाव आणि कुठून आले त्यावर थोडक्यात सांगायचं सगळ्यांनी.
माझं नाव मयंक किस्मतराव, मी टिटवाळ्यावरनं आलो आहे. मेरा नाम केशव है, मैं भिवंडी से आया हूँ, अहमदनगर.
माझं नाव दीपेश आहे, मी घाटकोपरवरून आलो आहे. माझं नाव अतनू, नेरूळमध्ये. मेरा नाम सोनार आहे, घाटकोपरवरून.
सुनील दत्त बेनकर, भिवंडी.
दीपक पाटील, भिवंडी.
तेजस पालांडे, भिवंडी, कोंबडवाडा. मनोज, भिवंडी शहर.
कृष्णा जोशी, डोंबिवली.
सुरभी पालांडे, भिवंडी.
मयुरी बोलू, भिवंडी.
ऋतुजा पालांडे, भिवंडी.
भक्ती मार्गे पवार, भिवंडी. जयश्री देसले, भिवंडी.
स्नेहल पाटील, अंबाड. पूजा जाधव, अनगाव. कुसुम यादव, भिवंडी.
प्रतीक्षा पाटील, मुरबाड.
दर्शना गवारी, मुरबाड.
निकिता दाबने, भिवंडी.
स्नेहा श्रीराम, भिवंडी.
जयेश ख्यातम, भिवंडी.
भूषण ननावरे, कोनगाव.
यश कामकर, भिवंडी.
हर्षना पाटील, भिवंडी.
साहिल पाटील, भिवंडी.
Komal from Mulund. Manali from Nahur.
Bhushan Chavan, Thane.
Yashraj Soni, Bhiwandi. Nikhil Goske, Bhiwandi.
Dilraj Mestri, Bhiwandi. Rishikesh Phalke, Dombivli.
Manav Kapse, Dombivli.
Darshana Pawar, Angaon.
Vaibhav Deshmukh, Karjat. Ketan Deshmukh, Karjat.
Akash Suryavanshi, Vashi.
Aniket Shedge, Karjat.
Rishabh Salekar, Bhiwandi.
Sayali Khade, Thane.
Shrikant Chintal, Bhiwandi.
Kiran Dodkar, Bhiwandi.
आणि मी जयेश पाटील, भिवंडी.
सर्वांनी एकत्र राहायचंय. किल्ल्यावरती संडे आहे त्यामुळे गर्दी असणार आहे. कोणीही पुढे मागे जायचं नाही आणि फोटो काढायला जास्त वेळ घ्यायचा नाहीये. थोडक्यात फोटो काढा आणि पुढे चला. कमीत कमी वेळात आपल्या परत खाली यायचंय, ऊन जास्त वाढेल त्यामुळे, आणि रिटर्न जायचंय. ज्यांना बॅच भेटले नाहीये त्यांनी माझ्याकडे माझ्याकडून बॅच घेऊन जा. ठीक आहे. छत्रपती Shivaji Maharaj की जय. भवानी हर
महादेव.
एकत्र राहा सगळ्यांनी.
सो मित्रांनो, आता आपण किल्ल्यामध्ये एंट्री केलेली आहे. समोर तिकीट काउंटर आहे. आपण आता तिकीट काढूया आणि किल्ल्यामध्ये एंट्री करूया. आमचे मित्रबंधू इथे समोर तुम्ही पाहू शकता तिकीट काउंटर.
पर्सन पंचवीस रुपये घेत आहेत ते. आणि आता आमचे लीडर तिकीट काढत आहेत सग सगळ्यांचे. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्यामध्ये पोहोचलेलो आहोत. हा किल्ल्याचा समोरचा बाजू आणि तशी तोफा आहेत. इकडे काहीच नाही. ही सर्वात मोठी तोफ तुम्ही पाहू शकता.
दौलताबाद किल्ला मूळचा देवगिरी या नावाने ओळखला जातो. इसवी सन अकराशे सत्त्याऐंशीमध्ये यादव राजांनी या किल्ल्याची बांधणी करून त्याला आपली राजधानी बनवली. या नावामागे एक कथा आहे. असे म्हणतात की या किल्ल्याच्या ठिकाणी एकेकाळी देवाचे एक मोठे शहर होते, म्हणून याला देवगिरी किल्ला म्हणून ओळखले जाऊ लागले. तेराशे अठरामध्ये अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी किल्ल्यावर हल्ला केला आणि किल्ल्या किल्ल्याला जिंकण्यात यश मिळवले. त्यानंतर त्यांनी किल्ल्याचे नाव बदलून दौलताबाद असे केले. हे नवीन नाव फारसी भाषेतून आले आहे, म्हणून त्याचा अर्थ समृद्धीचे शहर असा होतो.
ही आमची मंडळी सगळी बसलेली तशी. शाळेतल्या मुलांची सहल खूप आली इथे. इकडे सरस्वती विहीर आहे आणि इथे मंदिराचा अवशेष वाटतात मला, पण त्यांना लॉक केलेलं आहे. तर बरं बरं आहेत ना.
दौलताबाद किल्ल्याचा इतिहास हा अत्यंत वैभवशाली आणि रोमांचक आहे. यादव राजवटीपासून ते मराठा राजवटीपर्यंत अनेक राजवंशांच्या आधिपत्याखालील हा किल्ला राहिला. यादव राजवटीमध्ये हा किल्ला त्यांची राजधानी होती. या काळातच या किल्ल्याची भव्य वास्तू बांधण्यात आली. पुढे चालून अलाउद्दीन खिलजींनी मुहम्मद तुघलक, निजामशाही आणि शेवटी मराठ्यांनी या किल्ल्यावर राज्य केले. दौलताबाद किल्ला हा त्यांच्या काळात अभेद्य म्हणून ओळखला जात होता. या किल्ल्याला घेण्यासाठी अनेक राजांनी प्रयत्न केले, पण कमी राजांना यश मिळाले. या किल्ल्याच्या भव्य वास्तुरचनेमुळे आणि चक्रव्यूहासारख्या रचनेमुळे शत्रूंना किल्ल्यापर्यंत पोहोचणेही कठीण होते. या किल्ल्याच्या भव्य भिंती, खंदक, गुप्तमार्ग आणि तोफखाना यामुळे तो अभेद्य बनला होता.
दौलताबाद किल्ल्याची वास्तुरचना ही त्याच्या इतिहासाइतकीच प्रभावी आहे. हा किल्ला शंकूच्या आकाराच्या टेकडीवर बांधण्यात आला आहे. किल्ल्याच्या भिंती अतिशय उंच आणि मजबूत आहेत. किल्ल्याच्या आतून अनेक वाटा जातात, ते गुप्त मार्गाशी जोडलेले आहेत.
हॅलो.
हाय.
खूप चांगला वाटतोय बघून सगळं आम्हाला बांधकाम जे बनवलंय ते प्राचीन काळामध्ये चांगलं आहे, मस्त वाटतोय. याच्यात सबस्क्राईब सबस्क्राईब करा रे.
लाईक करा, सबस्क्राईब करा. मग एंटरटेनमेंट नको का?
यांनी जे यांनी जे म्हटलंय ते नका करू, सबस्क्राईब करा.
एंटरटेनमेंट नको का? मी काय बोललो?
Like and share and subscribe.
मी Entertainment करीन बोललो का नाही?
ओके मित्रांनो, तुम्ही समजून घ्या त्याच्या भावना.
तुला एक पोरगा बोलत नाही का?
कभी हाथी के बच्चों को ऊपर पहुंचाया था, फिर उधर ही बोला कि
मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता हा चांद मिनार
जे तुला माथेरानमध्ये होती ना तेच गाय चढायला लागली. आता बोल.
खूप मोठा म्हणजे खूपच मोठा असा किल्ला आहे. पूर्ण वास्तू इथली ढासळली आहे. तर हा चांद मिनार वरती सुरक्षित राहिलेला आहे.
समोर तुम्ही पाहू शकता सैनिकांसाठी राहण्यासाठी देवड्या खोल्या आहेत इथे.
शाळेची सहल मुलांची, ते पण किल्ला बघायला आलेत.
अकराशे पन्नास ते तेराशे आठ यादव राजांनी राजवटी हा किल्ला यादव राजांची राजधानी म्हणून ओळखला जात होता आणि त्यांनी त्याचा विस्तार करून त्याला अतिशय मजबूत बनवले. रामदेवराव यादव त्यांच्या काळात हा किल्ला सांस्कृतिक आणि कलात्मक केंद्र बनला. अनेक मंदिरे आणि पाण्याचे तले बांधले गेले. तेराशे अठरामध्ये अल्लाउद्दीन खिलजींनी हल्ला केला. सात महिन्याच्या दीर्घ घेरानंतर अल्लाउद्दीन खिलजींनी यादवांकडून किल्ल्याचा ताबा घेतला. त्यांनी किल्ल्याचे नाव बदलून दौलताबाद असे केले. तेराशे सत्तावीस ते तेराशे अठ्ठावीस मोहम्मद तुघलक. अल्लाउद्दीन खिलजीच्या मृत्यूनंतर मोहम्मद तुघलकने किल्ल्याचा ताबा घेतला. त्याने राजधानी दिल्लीपासून दौलताबादला हलवण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेच्या रोषामुळे त्याला परत जावे लागले. पंधराशे शहात्तर साली मुघल साम्राज्य चक्रवर्ती अकबराने दौलताबाद किल्ल्याचा ताबा घेतला आणि तो मुघल साम्राज्याचा एक महत्त्वाचा भाग झाला. सोळाशे छत्तीस मुघलांकडून हा किल्ला जिंकून निजामशाहीने त्याचा ताबा घेतला. पुढील काही वर्षे हा किल्ला त्यांच्या नियंत्रणात होता. सोळाशे एकोणसाठमध्ये औरंगजेबाने निजामशाहीवर हल्ला करून दौलताबाद किल्ल्याचा ताबा घेतला. हा किल्ला मुघल साम्राज्याचा महत्त्वाचा किल्ला म्हणून वापरला वापरना वापरात आला. सोळाशे सत्तर साली Shivaji महाराजांनी दौलताबाद किल्ल्यावर हल्ला केला आणि त्याचा ताबा काही काळासाठी घेतला, पण मुघल सैन्यांनी त्यांना परत हटवून लावले.
सतराशे चोवीस औरंगजेबाच्या मृत्यूनंतर निजामशाहीने दौलताबाद किल्ल्याचा ताबा पुन्हा मिळवला आणि पुढील दीडशे वर्षे त्या तो त्यांच्या नियंत्रणात होता.
फोनला बाहेर कॅमेरा आहे.
मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता चिनी महाल ढासळले पूर्ण सध्या.
अशी एक तोफ मोठी आहे, जंजिरा किल्ल्यावर गेलात, जंजिरा किल्ल्यावर कलाल बांगडी नावाची तोफ आहे, पाहिली का तुम्ही? ती एक तोफ. त्यानंतर आशिया खंडातली म्हणजे भारतातली किंवा आशिया खंडातली सर्वात मोठी तोफ जयगड किल्ला राजस्थानमध्ये आहे. अलग लक्षामध्ये तिचा मारा जवळपास पस्तीस किलोमीटर पर्यंत जातो. किती किलोमीटर? पस्तीस किलोमीटर. ती फक्त टेस्टिंगसाठी एकदाच चालवली आणि ज्या ठिकाणी तो मारा झाला त्या ठिकाणी खड्डा पडला आणि तिथे जलाशय निर्माण झाला. आली गोष्ट निर्माण लक्षात. त्याच प्रकारे दुसरी एक मगर तोफ आहे, ती परांडाचा किल्ला आहे तिथं आहे तो. आलं लक्षात? हा. आणि त्यानंतर अहमदनगरची इथं मुलुख मैदान एक तोफ नावाची तोफ आहे, ती अहमदनगरच्या किल्ल्यावरती आहे. अशा प्रकारे या भारतातल्या पाच सर्वात मोठ्या तोफी आहेत. याच्यामध्ये जे इथं सुरुवातीला लिहिलंय ते इथं बादशाह आलमगीर औरंगजेबचं नाव आहे. त्याच्यानंतर इथं ही तोफ किला सिकस म्हणजे नाही कुठल्याही किल्ल्याला भेदणारी तोफ आहे असं त्याचा अर्थाचं इथं काय केलेलं आहे, नोंद केलेली आहे. आणि इथे जी नोंद केलेली आहे ती हे जे ईश्वर आपल्याला काय करेल, सगळी संपत्ती देईल, आपलं सगळं चांगलं करेल, अशा प्रकारचा काय इथं उल्लेख केलेला आहे. तर अशा प्रकारची ही तोफ आहे. या किल्ल्यावरती आपण किती तोफ पाहिल्या? तीन. हिचं नाव मेंढा तोफ. वरती गेलो तर ती कोणती बघितली?
काळे काळे
कोणती? काळा पहाड तोफ.
काला पहाड दुर्गा तो.
आणि वरती होती सगळ्यात ती दुर्गा तोफ. या तिन्ही तोफ काय आहेत रे, ह्या थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये फिरतात आणि कुठल्याही प्रकारे मारा करण्यासाठी त्या सज्ज होत्या. आणि हे
आता ही जी तोफ फिरते ना, तर हे जो मधला पॉईंट आहे त्याच्यावर फिरत असते, म्हणजे बॅलन्स केलं जातं तोफेचं.
हा याच्यावर फिरत होती तोफ. आला लक्षामध्ये?
आणि निशान आहे सर,
हा,
हा हा
ते निशान
आला लक्षामध्ये?
नाही नाही खाली येते, खाली छिद्र येते त्याच्यावर.
ही तोफ आहे. ठीक आहे.
मागं सारखा मागं सारखा मग कळलं तुम्हाला. त्याच्या खाली छिद्र नाही दिसत नाही
अरे बाबा.
आणि सर
हा,
एकदम खाली.
बाकीचे टोपी नाही.
हे जे आहे ना
बाकीची तोफी नाही, खालच्या त्या तोफे ते उडत नाही, एका दिशेने मारा केला जातात. त्या एका गाडी असते ना, बैलगाडी गाडा, त्याच्यावर फिट केलेल्या असतात आणि त्या ढकलीत घेऊन जातात.
एक एक असंही असू शकतंय, हे हे दिसायला ना ह्याच्यावर
हा, याच्यावरती
ती
ह्याच्यावर ठेवल्या जाते ही.
होती होती अगोदर, आता हा फिरायची, आता बाजूला काढून ठेवली त्यांनी.
ह्याच्यावर होती अगोदर, त्याच्यामुळे ती फिरायची.
बाजूला काढून ठेवली.
वजन किती असेल अंदाज?
ठीक आहे. इथं काही काळ औरंगजेब ज्यावेळेस दिल्लीवरून भारतात दक्षिण भारत काबीज करण्यासाठी आले होते, त्यावेळेस बराच काळ त्यांनी काय केलं त्या किल्ल्यावरती.
तर मित्रांनो, आता आपण एंट्री करणार आहोत अंधेरी मार्ग, जिथे पूर्ण अंधार आहे गुफेमध्ये.
हा मित्रांनो, अंधेरी मार्ग आहे, पूर्ण काळोख.
वो बैटरी खलास हो जाएगा वहां जाते जाते.
बॅकअप है मेरे पास. मित्रांनो, किल्ला खूप मोठा आहे, म्हणजे खूपच.
डांगे.
हो, पाठीमागे लिहिलं आहे बघ.
सो मित्रांनी मित्रांनो फायनली आपण किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत. हा किल्ल्याचा वरचा भाग आहे.
किती किती वाले पाहिजे, किती वाले पाहिजे.
तर मित्रांनो इथे आहे काला पहाड तो.
संत सोनू कल्पना भांडार नाव करत नाव करलं तुम्ही डायरेक्ट.
तर मित्रांनो, देवगिरी किल्ल्यावरती शा शाळेतली सहल आलेली आहे. मुलांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव आनंद. माझं नाव शंकर. माझं नाव अरुण.
माझे नाव उमर.
मेरा नाम हुजैफ.
कुठल्या शाळेतून आहेत तुम्ही?
माझं नाव चैतन्य.
पाथरी माळीवाडा, पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळीवाडा, पाथरी,
माझं नाव चैतन्य.
ओके ओके ओके,
तालुका पर पाथरी, जिल्हा परभणी.
हम चलते हैं, बाय.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
बाय दीदी.
हां दीदी. तर मित्रांनो, देवगिरी किल्ला पाहून झालेला आहे आमचा. अतिशय सुंदर असा किल्ला आहे. तुम्ही या किल्ल्याला व्हिजिट देऊ शकता. खूप म्हणजे खूपच मोठा किल्ला आहे आणि इथली तटबंदी तटबंदी आता पण एकदम सुव्यवस्थित आहे आणि खूप स पाहण्यासारखं आहे किल्ल्यावरती. तुम्ही निश्चितच भेट द्या या किल्ल्याला.